वाजव बरं परत एकदा वाजव एकदा. हा
किती जाग्यावर बाजा ठेवत कालवा कर नका. इथं तळ्याच्या शेजारीच असतं, आता तर बाजा आणून मांडली आहे.
कसला काय का
आणि बघा आज लग्नाचा आमच्या वाढदिवस आहे.
निवांत जिंदगी.
आमच्या लग्नाला चौदा वर्ष पुरी झाली. आता उद्यापासून पंधरा लागन.
हम्म.
आणि कुठं आव बर्थडेला का काय केक बिक तरी सांगा काय अहो, असं कुठं असतं का?
तुला काहीच नाही, तुला तुझ्यासाठी चौदा वर्ष लय केलं,
पप्पा दोन किलो दोन किलोचा तरी केक आणा, लय दिवस झाला खाल्ला नाही, लय खाऊ वाटलाय
लय केलं. केक नाही काय नाही काहीच नाही.
काय काय केलं लिस्ट सांगा तरी. हा तुम्ही
आता मी चाललोय जरा बाहेर थोडं फिरायला एका ठिकाणी, देवाला निघालोय.
कसल्या देवाला जाता आता?
मला पण चला की घेऊन आव,
नाही बाहेर निघालोय आता. केक काय एवढ्या वर्षी नाही
तेवढंच मी तरी फिरन.
हा हा
रेशमाला, आणि केक महत्वाचं, मला केक कापायला काय आवडत नाही.
हा
फक्त आणून द्या न तुम्ही तुम्ही कापू नका, फक्त आम्ही खातो.
तुम्हाला खायला टुक खायासाठी तुकडं तुकडं आणतो तसले दहा दहा रुपयावाला.
हा पेस्ट्री
हा
ऐकलं का?
माझी गिक ना.
नीट बसा.
हम्म.
तर आमच्या लग्नाला चौदा वर्ष पुरी झाली बरं का.
हम्म.
आणि कसं मस्त एन्जॉय करीत चौदा वर्षात काय काय ह्यांनी केलं सांग सांगायला लागल्यावर लय मला दोन चार दिवस तरी लागतील.
चौदा वर्षात काय म्हातारी झाली काय?
पण असं आता
हा काय केलं दोन चार दिवस पर का आठ दिवस.
<laughs> पण
वेब सिरीज आहे म्हणाव त्यासाठी.
हा
त्याच्यासाठी वेब सिरीज चांगली चालू केली आहे. आणि पुढचं
अरे कॅमेरा हलवू नको का, लय त्रास होतोय बघणाऱ्यांना. तू हिडिओच नका काढत जाऊ त्यासाठी.
नाही हलवत बसत होती मी नीट. तर चालू होतं आम्ही लाकडीला. तर म्हणलं एक हाय ही घरी.
ती पोरांनाच घेऊन ये वह्या पुस्तकं शॉपिंग करायची चालले.
मला आणावं लागतं ना तुम्हाला जाऊ तुमच्या बरोबर जाऊन साखर बदलून.
त्यो म्हणतोय मम्मी मला पप्पा बारामतीला घेऊन जायच्यात.
हा मला पुस्तक ते पुस्तक ते मला आणावं लागतात, हिथं नाही भेटत.
आज नाही, आज मी बाहेर निघालोय.
तुम्ही बाहेर जायचं त्या आधी दोन दिवस आणा मला.
काय अडलं होतं ते काय कळतच नाही नुसतं.
उद्या कोण पवाय शिकवायचं आम्हाला?
उद्या आहे की आता मी उद्या एक पप्पा आहे की तुझा, उद्या आहे की संध्याकाळी महागारी येतो की बा. उद्या पवायला पण शिकवायचं ती.
पवाय शिकवायचंय पुरींला, चिवीला आणि ज्ञानूला.
बरं बस बस इथं.
ती खटलंय लई झाली बाजूला जाते. हा धरा. हम्म
Ring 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 ring. आगा बसा. हा कालवा बंद करा. नवीन कोण असतील ती म्हणतील ही पोरं कोणाची एवढी,
कारवा सगळ्यांनी <laughs> त्यांना सगळ्यांना माहित आहे.
मीच आहे फक्त यांचा ही काकाची नी
तरी आता दोन तिकडे गेले दीदी. होय होय, आपल्याला पाच पोरं असते तर ग. हा होय ग. आणि
ही दोन आहेत त्यांचंच बघा.
किती ग आपलं मोठं कुटुंब. तुला म्हणत होतो तीन ते तिसरं होऊन ती तो होऊन नाही दिली. हा येड्यागत करते असं द्या.
चला कसा वाटला व्हिडिओ सांगा.
हम्म.
तर चला म्हणलं का आहे म्हणल्यावर आता लग्नाच्या अॅनिव्हर्सरी तर काढावे बसल्या बसल्या व्हिडिओ.
काय
चाललो पण होतो, हे चाललं होतं.
हम्म.
तर म्हणलं
मी निघालोय बाहेर मित्रांनो आता. मी बा
बाहेर बाहेर म्हणल्यावर
बाहेर म्हणजे खूप लांब चाललोय.
सांगा की महादेवाला चाललोय म्हणून.
नाही महादेवाला नाही आहे त्यांना
मग
उज्जैन
माहिती.
मग का लक्ष्मी यायला
अरे जाऊ तो गेला का हिडिओ मधनं
म्हणजे
मला की दाखवा
काय.
तुम्ही व्हिडिओ काढून टाकत जा त्यांना अपडेट.
पप्पा, मला जावा किंवा घेऊन मी कॅमेरा धरीन.
मी कधी कधी हिडिओ बी काढत नाही, मी लय हिंडतो.
पप्पा मी कॅमेरा धरीन, मला येऊन द्या,
अरे शाळेचं बघतो.
शांत बस, लय वाय वाय करू नको.
घेऊन द्या की.
कर बा, माझं लय महत्वाचं काम आहे आणि आज कसल्या परिस्थितीत काम झालंच पाहिजे.
बरं असू द्या. तर नाही जा तुम्ही जा की, आम आम्हाला काम आहे. चला तर असो अं, सगळ्यांना
माझं काम होईल का? कुठल्या तरी देवाला नमज बोल की माझं काम व्हावं.
हो ग बसा, तुमचं तुम्ही बोला की, मला काय सांगताय म्हणजे.
मग नाही नाही तू बोल म्हणा त्यांचं काम व्हावं.
मग होऊन दे की, मग काल सांगितले देवाला की त्यांचं सगळी काम होऊन द्या.
कुठले ते नाही ते नाही कुठले?
कसलं देवाला सांगू, आम्ही मोरगावच्या गणपतीला पण जाऊन आलोया.
हा काय म्हणले?
काय सांगायचं नसतं ते,
सांगायचं नसतं.
हे खाली बस.
हा द्या.
सांगायचं नसतं म्हणा, काय तसलं.
हा हा म्हणा गणपती बाप्पा देवा गणपती बाप्पा म्हण तेवढं त्यांचं काम होऊन दे रे होऊन दे.
हा हो हो म्हणले की, काय असं सांगायचं नसतं सगळ्यांना.
पण काय आहे ते त्यांना थोडीच माहिती का
असू द्या त्यांना, ते कळन तुम्हाला झाल्यावरती. तर लिंबाच्या झाडाखाली असं
काय झालं काय ते सांगायचं ती गोष्ट असते का सगळंच का सांगायची?
नका सांगू बरं, असू द्या.
हा
चला तर बाय सगळ्यांना, शुभ
या
अरे का गडबड करते ती, बघते ती ती
दुपार. तुम्ही ती बघते ती, पण कसं झालंय तुम्हाला सांगू का माझा प्रॉब्लेम, आता तुम्हाला सांगून पण फायदा नाही.
का? अगं लय डाटा आहे हिला. काय झालं तिला म्हणलं तुझ्या दोन जीबी डाटा. अरे लका लय डाटा आहे रेश्मा, संपतच नाही.
श- पप्पाने शंभर पप्पाने शंभर जीबी पन्नास जीबीचा म्हणलं आणि शंभर जीबीचा मारलाय.
शंभर म्हणजे डाटा इतका जपून वापरायला लागतोय ना मित्रांनो.
जपून वापरला तर दिवसाचा दहा जीबी संपतोय पप्पा.
ओ तुम्हाला माहिती आहे का संपलाय माझा रिचार्ज, गप बसाव ग.
पप्पा जपून वापरला तर दिवसाचा दहा जीबी संपतोय.
अगं रिचार्ज तुला ढेगलं मारतो ढेगर.
बरं असू द्या की, जाऊ द्या, असू द्या.
बरं काम झाल्यावर मला पार्टी पण
ओ तुम्हीच मला द्या, माझ्याकडून कुठं पार्टी घेताय बघा आता, म्हणजे येर होते का बस खांद्यावर.
बरं दिली.
पप्पा खरं सांगतोय, हॉटेलला चला की अॅनिव्हर्सरीच्या बद्दल काहीच नाही.
काय नको माणस आजचे दिवस नाही बाळांनो.
लय मला बाहेरचं खाऊ वाटलंय काहीतरी.
तुम्हाला मस्त तुम्हाला प्रत्येक वर्षी नेलंय हाटीला, तुम्हाला जे नाही ते खर्च केलाय, फक्त ह्या वर्षी नाही.
अरे अण्णा शाळेत आणायचंय का? बरं असू द्या, असू द्या.
हा आता आला नऊ तारखेला पुन्हा माझा ज्ञानीचा बड्डे, तवा बी पार्टी.
तुमच्या बर्थडेला लय लोक येतात घरी आणि तुमच्या बर्थडे बरोबर पप्पा पप्पा तुम्ही काहीच नाही आणलं तरी तुमचा बर्थडे होऊन निघतो, पण आम्हाला आणावंच लागतं.
माझं झाले मग तुमचा येतो.
आमच्या बर्थडेला नाही येत कोण.
आता रेशमाचा केलता गेल्या वर्षी तिच्या बड्डेला आम्ही आपण जेव्हा गेलतो की लग्नाच्या बड्डेचं काय असते एवढं कस?
आव
माझा एकदा तरी केलाय का बर्थडे?
माझं झालं मग तुम्हा ज्ञानूचा आणि तुमचा होतो बर्थडे माझं झाल्यावर.
हा
इकडे या.
आमचं बर्थडेच आहे आता साऱ्यांचं.
घरात माणसं लय झाल्यात.
आणि माझा एकटीच झाला की मग ज्ञानूचा मावशीचा आणि माझ्या मावशी ज्ञानूचा मावशीचा झाला, माझ्या मावशीचा माझा.
बर
बर बाया बर. कोण आहे दादा आहे नाही हो?
नाही.
मग थांब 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 लबाड.